तर आपलं हे विश्वशक्ती पार्टीचं एक दुसरा अध्याय आहे की गौमाता राष्ट्रमाता आणि त्याची जे वध, गौवंश वध होऊ नये हे मुख्य आहे. कारण पूर्ण भारत जेव्हा सुवर्णकाळमध्ये होता तेव्हा गौ आधारित पूर्ण शेती होती, पूर्ण आर्थिक लोकतंत्र होतं आणि तेव्हा लोकही फार खुशाल होते, निरोगी होते. इंग्रजांनी पाहिलं की हे जे आहे गौ आधारित
अशा संघटना आहेत, त्यांच्या पार्टी आहेत. त्या पार्टीच्या माध्यमातून डॉक्टर हे जे विश्वशक्ती पार्टी जी आहे हे डॉक्टर तरुण कोठारी त्याचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी कालच आजच सकाळी मला सांगितलं की स्वामीजींच्या आम्ही दर्शन घेऊन त्यांनी आम्हाला कळवले की आज तुम्ही इथं पत्रकार परिषद घेत आहे तर तुम्ही तिथून डिक्लेअर करा की त्यांच्या पार्टीच्या माध्यमातून तुम्ही यांना उमेदवारी घोषित करायची. तर ते कशाच्या आधारे घोषित करायचे ते मुद्दे मी एक एक मुद्दा सांगतो. श्री राजीवजी दीक्षित यांना भारतरत्न पुरस्कार दिला पाहिजे, त्यांच्या माध्यमातून ही वाटचाल पुढे गेली पाहिजे. दुसरा मुद्दा आहे गोहत्याबंदी, गोमाता राष्ट्रमाता, गोमाता राष्ट्रीयमाता झाली पाहिजे. दुसरा मुद्दा आहे. हे मुद्दे तुम्हाला वाचून दाखवतो. देशी गायींना बैलांना जे मी 3000 दरमहा मानधन मिळावं हे आमचा त्यांचा हे घेतोय. तिसरा मुद्दा जो आहे गो आधारित त्या शेती बिना टॅक्स प्रॉडक्ट असतील, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जे जसं मंजनपासून गुड नाईटपर्यंत जे प्रॉडक्ट आहे त्या गायींच्याच माध्यमातून असतील, त्याच्यावर काही टॅक्स नसतील. आणि गावोगावी जे फॉरेस्ट आहे जे गोवंशाला त्यांनी खुल्लं केलं पाहिजे, ते आम्ही खुले करून देणार. ज्येष्ठ नागरिकांना राष्ट्रीय संपत्ती आहे, ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते राष्ट्रीय संपत्ती आहे, त्यांना राष्ट्रीय म्हणजे त्यांचं सेपरेट मंत्रालय असावं आणि गायींचं सुद्धा हे सेपरेट मंत्रालय असेल. हे आठवा सातवा मुद्दा आहे. सहावा मुद्दा आहे धरतीपुत्र शेतकऱ्यांना समर्पित. आठवा मुद्दा आहे. सातवा मुद्दा आहे शेतकऱ्यांना शेतात 24 तास 12 महिने लाईट उपलब्ध प्रत्येक शेतकऱ्यांना. आणि नववा मुद्दा, आठवा मुद्दा आहे शेतकऱ्यांना शेतात खते व स्प्रे, हे रासायनिक खते आहेत ना, हे सगळं बंद झाले पाहिजेत आणि गो आधारित शेतीला प्राधान्य देऊन सबसिडी पण दिली जाईल. नववा मुद्दा आहे शेतकऱ्यांच्या मालाला फिक्स भाव देण्यात येणार. दहावा मुद्दा आहे कर्जमुक्त जिल्हा, मग शेतकरी असतील, व्यापारी असतील, मजदूर असतील, प्रायव्हेट नोकरदार असतील, वाहतूकदार असतील, कर्जामुळे ज्यांच्या आत्महत्या रोखण्यास मदत होईल. दहावा मुद्दा आहे पेट्रोल डिझेलचे जे 260% टॅक्स घेतला जातो त्याला पर्याय म्हणून गोबर गॅस प्लांट उभारणार. पण हा 12वा मुद्दा आहे सैनिकांना समर्पित. 13वा मुद्दा EVM machine बंद. 14 मुद्दा कर प्रणाली आणि व्यापार. 15वा मुद्दा आहे नकली महामारी, जी आता मागच्या 2 वर्षापूर्वी आपण पाहिली, जबरदस्ती जे अनावश्यक जे लॉकडाऊन केले, जे.
महागाईवर आळा घातला जाईल आणि देशावरील कर्ज देशाचे स्वतःचे चलन असणार, स्वतंत्र चलन असणार. 18वा मुद्दा, रोजगाराच्या तयारीसाठी रोजगार, शिक्षण आणि प्रशिक्षणासाठी रोजगारच्या संधी असतील. आणि 19वा मुद्दा, भारत भ्रष्टाचार आणि प्रसार माध्यमाच्या स्वतंत्र मीडियाला पूर्ण स्वातंत्र्य असेल. म्हणजे तुम्हाला जे स्वातंत्र्य, मीडियाला जी स्वतंत्रता नाही आहे, तो हा मुद्दा आम्ही स्पेशल त्यामध्ये घेतलेला आहे. आणि भारताचे आरक्षण धोरण त्याच्यावर पण नवीन असेल. आणि नवीन जागतिक व्यवस्था म्हणजे WHO, world health organisation जे आहे त्याच्यावर काम असेल, धोरण असेल. आणि शिक्षण आणि आरोग्य हे टोटली मोफत असेल, जे पूर्वी होतं. शिक्षण कुठलं असेल, गुरुकुल पद्धतीचं असेल व आरोग्य आणि निसर्गोपचार, आयुर्वेद आणि पंचगव्य म्हणजे जे पारंपरिक पद्धतीचं जे आपल्याला आरोग्य होतं हे आपल्याला मिळेल, त्या माध्यमातून पारंपरिक पद्धतीचं असेल. तर हे जे मुद्दे आहेत आमचे, जे मुद्दे आहेत आता जल, जमीन, जंगल, गाव म्हणजे गाव आहेत. एक शेवटचं मी वाक्य सांगतो आणि हे मुद्दे आमचे जे आहेत का, हे आपल्याला पार्टीच्या माध्यमातून करण्याचा उद्देश काय की आपल्याला सपोर्ट मिळण्यासाठी आणि शंकराचार्यजींनी आम्हाला आशीर्वाद दिला आहे आणि त्यांच्या माध्यमातून हे पूर्ण देशभर आपण ज्या दिवशी फॉर्म भरेल त्या दिवशी त्यांनी ते तिथून आशीर्वाद पण देणार आहेत आणि त्यांच्यामार्फत डिक्लेअर करणार आहेत. आणि आमचा मुद्दा जे असेल ते गाव आहे. उदाहरणार्थ आमचं दुधाळवाडी आहे, तर दुधाळवाडीमध्ये गाव आमचं आहे, जमीन आमची आहे, घर आमचं आहे, लाईट आमची आहे, पाणी आमचं आहे, रोड आमचं आहे, शेती आमची आहे, शाळा आमची आहे आणि हे सगळं सरकारच्या ताब्यात गेलेलं आहे. आमचं काही नाही, सगळं आधार कार्डला जोडलं गेलेलं आहे, आधार कार्डला जोडलं आहे. आणि जर उद्या आम्ही सरकारच्या विरोधात जर बोललो तर तुम्हाला ते आधार कार्ड लिंक बंद करणार आहेत, हे सगळं तुमचं जाणार. हे सगळ्या गोष्टी आम्ही विरोध करणार. म्हणजे तुम्हाला जर तुमची शेती लाईट असेल गावची तर लाईट आम्ही सांगणार तुम्ही सरकारने किती खर्च केला आहे तर तुम्ही लाईट आमचे खांब उपटून घेऊन जा, आम्हाला लाईटची गरज नाही. आम्ही लाईट उभा करणार, गोबर गॅस उभा करणार आणि याचं पाणी सगळ्या गोष्टी असतील, आम्हाला टॅक्ससुद्धा भरायची गरज लागणार नाही. म्हणजे गाव सक्षम असणार, गावामध्ये शासनाचा काही संबंध येणार नाही. जसं हे असता सभा असतात आपल्या ग्रामसभा, ग्रामसभेतून आम्ही बैठक करणार आणि त्या बैठकीच्या माध्यमातून तुमचं गावाला हे अधिकार कुणाला आहेत सध्या सरकारला आहेत, हे अधिकार सर्वचे सर्व गावच्या लोकांना राहतील. म्हणजे माझा एकटा नाही आहे, गावच्या लोकांना अधिकार राहतील. रोड पण आपले राहतील, तुमची शाळा पण नाही आहे. आज तुम्ही बघा, आणि आज आपल्या आताच मागच्या महिन्यामध्ये डिक्लेअर केलं की आपल्या महाराष्ट्रातून 62,000 शाळा हे प्रायव्हेटीकरण होणार आहे, ते आम्ही होऊ देणार नाहीत. प्रायव्हेट शाळा होता कामा नाही आहे. हे आमच्या शाळा आपल्या त्यांच्याच ताब्यात राहिल्या पाहिजेत.
आणि गावचाच सगळं हे गाव राहिलं पाहिजे. जल, जमीन, जंगल, जानवर हे वाचले पाहिजेत. आणि नसले बचाव म्हणजे कुठलंही जनावरांचा असेल, माणसाचा असेल, हे नसले बसले पाहिजेत. म्हणून ही गोशाळेत मी पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश होता. नाहीतर अजून 5 वर्षांनी तुम्हाला हे गायी फोटोमध्ये बघावं लागतील, चित्रात बघावं लागतील, हे गायी राहणार नाहीत. आणि तुम्ही गायी जर नाही राहिल्या तर शेतकरी आत्महत्या करतील. आणि शेतकरी वाचवायचा असेल तर गायीला जपलं पाहिजे, गोवंश वाचला पाहिजे. म्हणून गोवंश वाचवा आणि शेतकऱ्यांना वाचवा म्हणून आमचा हे मोहीम असेल. गावोगाव आमचा हाच उद्देश असेल की या पक्षाचा त्यांना शिवाय देणार, आम्ही कुणाला शिवाय देणार नाहीत, आम्ही कोणाचा मार्गदर्शन करणार नाहीत. आम्हाला जे आमचा जो उद्देश आहे हे आमचे उद्देश घेऊन आम्ही पुढे जाणार आहेत आणि या उद्देशाला धरूनच आम्ही काम करणार आहेत. आम्हाला फक्त सत्ता नको आहे, आम्हाला निवडून पण द्यायचं नसेल तर तुम्ही निवडून देऊ नका, पण आम्ही याच्या मार्गातून हा मार्ग का निवडला, आम्ही हा चुनावचा मार्ग का निवडला की हे मुद्दे तुमचे पार्लमेंटपर्यंत पोहोचावेत. आज 25,000 भरून मी सभेला उभा राहण्यासाठी फक्त 25,000 मला भरायचे आहेत आणि ते भरून मी काम करणार आहे. या मुद्द्याच्याच माध्यमातून आम्ही करणार आहेत. आम्हाला सत्ता परिवर्तन करायचं आहे, सत्ता परिवर्तन नको आहे, व्यवस्था परिवर्तन करायचे आहे. सत्ता आम्हाला गाडीचा ड्रायव्हर बदलून आम्हाला उपयोग होणार नाही. आज हे मोदी सरकार आहेत, उद्या दुसरं सरकार येईल किंवा तिसरं असेल किंवा मोदी सरकार येतील, पण गाडीचा ड्रायव्हर बदलून उपयोग होणार नाही. आम्हाला फक्त व्यवस्था परिवर्तन करण्याचा आमचा मानस आहे. आम्हाला कुठल्याही पार्टीचा दोष नाही किंवा व्यक्तीचा दोष नाही. आणि या माध्यमातून आणि कुणीही म्हणतात की तुम्हाला तुमचं काम नाही, पैशाशिवाय काम होत नाही, पण मला ते दाखवून द्यायचं आहे की कमी खर्चामध्ये प्रत्येकाने फॉर्म भरावेत आणि आपल्याला ही लोकसभा लढवावी. तर हे मला या माध्यमातून आम्ही हे पुढे न्यायचा प्रयत्न करणार आहोत. तर या बैठकीचा उद्देश हा होता की लोकसभेचा मला जे आज हे दोघं घोषित करतील की यांच्या पक्षाच्या मार्फत आम्हाला घोषित करतील, त्यांचं काय जे असेल प्रोसिजर करून देऊ द्या. पण आम्ही कुठल्याही पार्टीचं आम्हाला समर्थन नको आहे आणि आम्ही त्यांनाही वाईट म्हणणार नाहीत. आम्ही आमच्या जनतेचं काम करण्यासाठी आम्ही हे कार्य हाती घेतलेलं आहे. धन्यवाद.
आहे तर आम्ही म्हणतो की हा पक्ष मुक्त भारत झाला पाहिजे. तुमच्या तळागाळातला एक उमेदवार जेव्हा इथे ज्या पार्टीचं नाव तुम्ही कधी ऐकलं नाही, विश्वशक्ती पार्टी कधी तुम्ही नाव ऐकलं नसेल, ही पहिल्यांदा जे आहे अशा व्यक्तीला उभं करते तुमच्यामधल्या, आणि त्या व्यक्तीचं जेव्हा तो निवडून तिथे जाणार आहे तर तो तेच काम करणार आहे जे तुमच्या मनाभावातलं तुमची मनशा आहे, तुमची इच्छा आहे, तुमचं जे मागणी आहे ती मागणी तिथे ठेवणार आहे. जसं इथल्या छावणीचा प्रश्न तिथे उभा झाला, आजपर्यंत पैसे भेटले नाही, गायीची कत्तल होतच आहे आणि लक्षात येतं की इथला जो एक उमेदवार उभा आहे त्याचाच त्या पाठिंबा त्या गायींना कापणाऱ्या त्या कत्तल कारखान्यांना देत असतात. तर असे गौप्रेमी उमेदवार इथे तुमच्या समोर उपस्थित आहे, जे तुमचे तळागाळातले प्रश्न, जनमानसातले प्रश्न आणि सामान्य माणसाचे प्रश्न जे आहेत ते तिथे उभे करणार आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना निवेदन आहे की विश्वशक्ती पार्टीच्या माध्यमांनी राजीव दीक्षितांचे सगळे विचार आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचे आणि ते पोहोचवण्याचं काम नवनाथ दुधाळ साहेब करणार आहे. म्हणून त्यांना आम्ही आज इथे आमचा उमेदवार म्हणून उस्मानाबाद लोकसभा च्यासाठी घोषित करतोय. आणि पुष्पगुच्छ देऊन मी आपले महासचिव जे आहे अभय छेडाजी त्यांना सांगेल की त्यांचं इथे उमेदवार घोषित करावा.
त्याच्या अगोदर एकच मिनिटं, ज्येष्ठ नागरिकांचा मुद्दा जो खूप महत्त्वाचा आहे, ज्यांचं वय वर्ष 60 आहे त्यांना 10,000 रुपये मानधन मिळवून देणारच. कारण माझ्याकडे 1 लाख लोकांची यादी आहे माझ्याकडे ज्येष्ठ नागरिकांची, आणि मी गावोगाव जातोय, त्यांची व्यथा बघतोय, कारण त्यांच्या घरामध्ये आई वडिलांना कुणी सांभाळायला तयार नाहीत. 5% सुद्धा लोक नाहीत आई वडिलांना सांभाळणारे. कुणाला कॅन्सर आहे, कुणाला BP आहे, कुणाला पॅरालिसिसचा अटॅक आला आहे. मी त्यांच्या गावोगाव जातोय, पण त्यांना खायचं वांदे आहेत, त्यांना ताटसुद्धा द्यायला नाही आहे. म्हणून त्यांना सांगतोय की त्यांना 10,000 रुपये कुठून देणार, तर महागाई भत्त्याला वार्षिक आर्थिक उत्पन्न महागाई भत्त्याला जोडलेलं जे वार्षिक उत्पन्न आहे दर डुईगणित सरकारने 1,20,000 दाखवलेलं आहे आणि त्यातूनच त्यांना महिन्याला 10,000 द्यायचे. सरकारला सुद्धा कशातनं द्यायचं नाही.
विश्वशक्ती पार्टी एक हेल्पलाईन जे आहे ती घोषित करणार आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी. आणि कुठलाही प्रॉब्लेम असेल तर आमच्या उमेदवाराला, आमच्या लोकांना त्या नंबरवरती तुम्ही सांगू शकता की हा आम्हाला प्रॉब्लेम आहे ज्येष्ठ नागरिक.
ओके, धन्यवाद.
हार दो पहिले,
गुच्छ घ्या खाली ठेवा गुच्छ.
फोटो घेऊ दे मला.
हार दो.
हे नाही, दुसरा प्रेसला बातमीला फोटो घ्या हो.
हे लावा ना, कुंकू लावा ना, कुंकू लावा, ते लावा,
यज्ञ पेटवला का?
ते नको, ते नको.
थांबा थांबा थोडं.
बोलो भारत माता की जय, वंदे मातरम, गौ माता की जय. आणि हा आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने हा जो पुष्पगुच्छ आहे हा एकदम नॅचरल पुष्पगुच्छ जे आहे आम्ही बनवून आंब्याचे पानं आणि सगळ्या आपल्या वनस्पतीचे पानं जे आहेत ते देऊन जे आहे असा पुष्पगुच्छ आम्ही आज सोपतोय की तुम्ही नॅचरली काम करणार आहात आणि जमिनीसाठी काम करणार म्हणून हा पुष्प.
पिंपळाचे आहेत, पिंपळाचे आहेत.